vengurla bandar येथे दरवर्षीप्रमाणे नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी झाली. vengurla तालुक्याचे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी आणि तहसीलदार ओमकार ओतारी यांनी शासकीय परंपरेनुसार bandar येथे पूजा केली आणि सागरास नारळ अर्पण केले. यावेळी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
vengurla बंदरावरती आज नारळी पौर्णिमेनिमित्तानं नागरिकांमार्फत सागराची पूजा केली जाते. या सागराच्या पूजेचं औचित्य साधून दरवर्षी तहसीलदार व इथले पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत प्रथम मानाचा नारळ हा समुद्राला अर्पण केला जातो. या पूजेकरता आज आम्ही उपस्थित झालो. ही विधी आज पूर्ण झाली. या विधीच्या पूर्णत्वानंतर सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Sindhudurg वासियांनी, विशेषतः vengurla वासियांनी, vengurla तालुकावासियांनी हा जो मान आहे हा तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना दिलेला आहे. याबद्दल मी vengurla तालुकावासियांचा अत्यंत प्रशासनाच्या मार्फत आभारी आहे. त्याच पद्धतीने नारळी पौर्णिमा व येणारे सणसुद्धा असे शांततेत पार पडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.